मुबलक प्रमाणात पाणी आणण्यासाठी नऊशे मिमी व्यासाच्या जलवाहिनीची टेस्टिंग करण्यासाठी बुधवारी दहा तासाचा शटडाऊन घेण्यात आला. या कामाला चोवीस तासहून अधिक कालावधी झाला आहे. गुरुवारी पाणी पुरवठा सुरू झाला असताना दुपारी चारच्या सुमारास फारोळ्याजवळ नव्या जलवाहिनीची जोडणी निखळली. त्यामुळे पाणी पुरवठा बंद झाला. हे दुरुस्तीचे काम करून पाणी पुरवठा सुरळीत करण्यास त्रास झाला. मात्र शुक्रवारी सकाळी फारोळ्याची जुनी बाराशे मिमी व्यासाची जलवाहिनी यावेळी फुटली आहे.
परिणामी तीन दिवसांत शहरात पाणीच नाही. त्यामुळे अनेक वसाहतींमध्ये पाण्याचा ठणठणाट सुरू झाला. पाणीपुरवठ्याचे टप्पे दोन दिवस पुढे ढकलल्याची नामुष्की मनपावर ओढवली. उन्हाळ्यात शहराला अतिरिक्त पाणी मिळावे या हेतूने जायकवाडी ते नक्षत्रवाडीपर्यंत नऊशे मिमी व्यासाची नवीन जलवाहिनी टाकण्यात आली. जलवाहिनीच्या टेस्टिंगसाठी पाणी हवे. मनपाच्या एक हजार दोनशे मिमी व्यासाच्या जलवाहिनीवरून दोन ठिकाणी क्रॉस कनेक्शन घेण्याचे ठरवले. त्यानुसार बुधवारी शटडाऊन घेतले. जोडणीला चोवीस तास लागले. गुरुवारी पहाटे पाणीपुरवठा सुरू केला. दुपारी साडेचार वाजता नवीन नऊशे मिमी व्यासाच्या जलवाहिनीची जोडणी फारोळ्याजवळ निखळली. रात्री उशिरापर्यंत दुरुस्ती केली. गुरुवारी सकाळी पाणीपुरवठा सुरू केला. सकाळी सात वाजल्यापासून नऊशे मिमी व्यासाच्या नवीन जलवाहिनीवरील व्हॉल्व्हच्या दर्जावर प्रश्नचिन्ह झाले. नऊशे पाणीपुरवठा बुधवारपासून बंद आहे. नागरिकांना चार खासगी टँकर मागवावे लागत आहे. रात्री उशिरा शहरात पाणी आले तरी दोन दिवसांत ज्या वसाहतींना पाणी मिळाले नाही त्यांना प्राधान्याने दिले जाईल. नऊशे मिमी व्यासाच्या जलवाहिनीवरील बसवण्यात आलेल्या नवीन व्हॉल्व्हलादेखील तडे गेले. नामांकित कंपनीचे व्हॉल्व्ह का बसवले नाही या मुद्द्यावर आता टीका होऊ लागली. यावर प्रशासक जी. श्रीकांत म्हणाले की, कोणत्याही गोष्टीची चाचणी केल्यावर ते चांगले की वाईट हे समजते. एवढे मोठे व्हॉल्व्ह बाजारात मिळत नाही. maharashtra जीवन प्राधिकरणाच्या यादीत असलेल्या कंपनीचा व्हॉल्व्ह होता. प्राधिकरण दुसरा व्हॉल्व्ह बसवेल किंवा दुरुस्ती करेल, असे देखील यावेळी त्यांनी सांगितले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.